नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तीन जुलै दोन हजार पंचवीस. आज आपण अंदाज पाहणार आहोत मराठवाड्याचा अंदाज. विशेष करून आज मराठवाड्याचा अंदाज देणार आहोत. त्यामध्ये पुढील पंधरा दिवसाचा अंदाज आहे, त्यामध्ये मराठवाड्याचा अठरा तारखेपर्यंतचा मराठवाड्याचा. तर मराठवाड्याचा अंदाज देण्याचं कारण म्हणजे मराठवाड्यामध्येच फक्त विषम परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही गावामध्ये पाऊस पडलेला आहे, पडत आहे पहिल्यापासून, तर काही गावामध्ये अजून पेरणी पण झालेली नाही. ह्या ह्या विषम परिस्थितीमध्ये आपले शेतकरी आहेत. तर एकीकडे अशा कमेंट येत आहेत की आमच्या गावाला पाऊस पडला, तुम्ही पाऊस सांगितलेला नाही. पण एकीकडे आपण सांगत आहोत की पाऊस आहे पण आणि पाऊस नाही पण, एका गावाला पाऊस आहे आणि दुसऱ्या गावाला पाऊस नाही. मग ह्याच्यामध्ये तुम्ही कमेंट अशा करतात की आमच्या गावाला पाऊस पडलेला आहे आणि पाऊस तुम्ही सांगितला का सांगितला सांगितला नव्हता. प पाऊस सांगितला होता पण आणि पाऊस सांगितला नव्हता पण. त्यामध्ये आपण असं सांगितलं होतं की ज्या भागामध्ये तो बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार नाही, अशी परिस्थिती मराठवाड्यामध्ये सुद्धा आज आहे. अशा परिस्थितीमध्ये तर अशा शेतकऱ्यांना मी सांगतो की बरेच अजून आपले राहिलेले आहेत की भाग, त्यामध्ये अजून पाऊस नाही. आपण जर पंक्तीमध्ये जेवण जेवायला बसलो तर आपली संस्कृती अशी की दुसऱ्याच्या ताटामध्ये आल्याशिवाय आपल्याला जेवण करता येत नाही. पण दुसऱ्याकडे जर पाहून जर आपण जर विचार केला, कमेंट केली तर दुसऱ्या भागामध्ये पाऊस नाही ह्याचा जरा विचार करा कमेंट करताना, कारण दुसऱ्याला पाऊस तुम्ही फक्त सांगता की आम्हाला पाऊस पडला, किंवा काही असे सुद्धा कमेंट येतात की आम्हाला पाऊस नाही आहे. मग प्रत्येक वेळेस मी सांगतो की मराठवाड्यामध्ये अजून पुढील पंधरा तारखेपर्यंत सुद्धा अपुरा पाऊस येणार आहे. अपुरा पाऊस आहे मराठवाड्यामध्ये पुढील पंधरा दिवसापर्यंत. फक्त जे फेकाफेकाई सुरू आहे की मराठवाड्यामध्ये शंभर टक्के क्षेत्रावर शंभर टक्के क्षेत्रावर मराठवाड्याचे पाऊस पडणार, व्याप्ती घेणार, हे फेकाफेकी सर्व ही तुम्ही लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आपण प्रथम पाहू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सरासरी इतका पाऊस झालेला आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरची स्थिती जरी ठीक आहे, चांगली आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्याची सुद्धा स्थिती ठीक आहे. पण परभणी जिल्हा परभणी जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर पाथरीपासूनचा भाग, पाथरी, सोनपेठ, पूर्णा, पालम, गंगाखेड ह्या भागामध्ये मात्र अद्याप पन्नास टक्केच भागामध्ये पेरणी झालेली असावी. ह्या भागामध्ये अत्यंत पाऊसमान कमी आहे आजच्या तीन जुलैपर्यंत पण. आणि पाऊस पेरणीचे टाईम जे आहे ते फक्त पंधरा जुलैपर्यंत, अंतिम टाईम पंधरा जुलैपर्यंत. जी दहा जून ते वीस जून ही पेरणी योग्य तारीख आहे, चांगली तारीख आहे त्यामध्ये. पण वीस जूनपासून जर पुढे जर उशिरा जसं जसं होत जाईल तसे तसे आपल्या उत्पन्नामध्ये काही काही उत्पन्नामध्ये म्हणजे कपाशी असेल, उपा कपाशीसारखे उत्पन्न असेल त्यामध्ये घट येऊ शकते. पण सोयाबीन जे आहे सोयाबीन मात्र पंधरा जुलैपर्यंत पण पेरणी पेरणीसाठी चांगली आहे. पण पुढे पाऊस सुद्धा आपल्याला लांब लांबू शकतो पुढे सुद्धा पाऊस, पण त्यासाठी पण पाऊस पाहिजे की जे पुढे अजून आज तीन जुलै तीन जुलैपासून पुढे सुद्धा अजून पंधरा जुलैपर्यंत पेरणी होईल का नाही ह्याच्या संदर्भातच आपला अंदाज आहे. तर त्यामध्ये ह्या जिल्ह्या ह्या तालुक्यामध्ये अत्यंत पावसाचे प्रमाण कमी आहे व पुढील अजून पंधरा तारखेपर्यंत ह्या तालुक्यामध्ये प्रमाण अत्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आता हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा स्थिती ह्या चार पाच दिवसामध्ये थोडी ठीक झालेली आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा स्थिती थोडी ठीक झालेली आहे. त्यामध्ये बऱ्याच भागामध्ये मागील चार पाच दिवसापासून पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपामध्ये पडलेला आहे हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये. त्यामुळे थोडीफार इथलची परिस्थिती थोडीफार आता बिकट झालेली परिस्थिती पूर्वपदावर आलेली आहे आपल्या शेतकऱ्यांची.
त्याचबरोबर आता लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्याचा सुद्धा पूर्व भागामध्ये काही ठिकाणी पाऊस पडलेला आहे, काही ठिकाणी, सर्व दूर नाही. लातूर जिल्ह्याच्या सर्व दूर नाही. त्यामध्ये लातूर जिल्ह्याचा शिरूर, अहमदपूर अहमदपूर आणि जळगाव या काही भागामध्ये पाऊस पडलेला आहे. पण लातूर जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे त्या भागामध्ये अजून पाऊस पडलेला नाही आहे. त्यामध्ये औसा, रेणापूर व लातूर लातूरचा वरचा भाग ज्यामध्ये आहे त्यामध्ये तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये भूम, परांडा, बार्शी, तुळजापूर ह्या भागामध्ये सुद्धा अत्यंत पावसाचे प्रमाण आहे. काही ठिकाणी जोरदार सुद्धा पाऊस पडू शक पाऊस पडलेला असेल याच्याबद्दल काही शंका नाही आहे. पण अजून बरेच भाग असे आहेत की पाऊस नाही आणि बऱ्याच भागामध्ये पाऊस पडलेला आहे, साधारण पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये काही शेतकरी आता पेरणी करू शकतात की जे पेरणी केलेली असेल, पण अजून बऱ्याच भागामध्ये पेरणी योग्य अजून पाऊस नाही आहे ते धाराशिव जिल्ह्यामध्ये. तर आपण आता बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामधून जर पाहिलं तर बीड जिल्हा विशेष करून बीड जिल्ह्यामध्ये अत्यंत भीषण परिस्थिती आहे बीड जिल्ह्याची. कारण बीड जिल्ह्याच्या सर्व सभोवतालच्या जिल्ह्यामध्ये ता तालुक्यामध्ये बऱ्यापैकी थोड्याफार म्हणजे थोडी स्थिती जर पाहिली थोडी बरी आहे, पण बीड जिल्ह्याची स्थिती मात्र थोडीफार बिकट आहे. सर्वात जास्त बीड जिल्ह्याची स्थिती बिकट आहे. त्यामध्ये जर पाहिलं तर बीड जिल्ह्याची स्थिती जर पाहिलं तर परळी परळीच्या काही भागामध्ये सुद्धा पेरणी झालेली असावी, काही भागामध्ये अजून पेरणी योग्य पाऊस पडण्यासाठी अजून पंधरा दिवस तरी पाहिजे. म्हणजे पेरणीचा वेळ अजून निघून गेलेला आहे, निघून जातो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कसं वाटत असेल की पेरणी अजून आमची झाली नाही, सभोवतालची पेरणी झालेली आहे, की जे मला कमेंट करतात की पेरणी आमच्या इथं जोरदार पाऊस पडला आहे. परळी परळी अंबाजोगाई, धारूर, वडवड धारूर आणि वडवणी केज या भागामध्ये बघा अत्यंत अजून सुद्धा उन्हाळा मोडलेला नाही. वडवणी, धारूर, केज, तेलगाव, माजलगावचा काही भाग, त्यामध्ये पातूर, नितूर ह्या भागामध्ये अत्यंत पाऊसमान कमी आहे. मग पुढील पंधरा दिवसामध्ये तीच म्हणजे पंधरा तारखेपर्यंत सुद्धा इथे पाऊसमान कमी राहण्याची शक्यता आहे. तिथे एखाद दोन अजून पाऊस पडू शकतात, पण सर्वदूर पावसाची अजून अपेक्षा पंधरा तार पडण्याची शक्यता नाही पंधरा जुलैपर्यंत म्हणजे पण पुढील. आणि गेवराई, शिरूर, पाटोदा, आष्टी ह्या भागामध्ये सुद्धा अत्यंत पाऊसमान कमी आहे. त्यामध्ये ह्या पंधरा दिवसापासून तर पाऊसमान कमीच आहे, पण पुढे अजून पंधरा दिवसापर्यंत पाऊसमान तिथे कमी राहणार आहे. त्यामध्ये गेवराई, शिरूर, पाटोदा, आष्टी ह्या भागामध्ये सुद्धा अत्यंत पाऊसमान पुढे पंधरा तारखेपर्यंत कमी राहण्याची शक्यता आहे. तिथं तुरळक ठिकाणी सडाक्याचा पावसाची शक्यता म्हणजे एकंदर जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये सर्वदूर मोठा पाऊस हा अठरा तारखेपर्यंत नाही आहे. सर्वदूर फक्त आप तुम्हाला शेतकऱ्यांना एक पेरणी करायची आहे की ज्या भागामध्ये पाऊस असा दोन चार दोन चार दिवसाच्या अंतराने तुम्हाला सडाके पद्धतीचा मोठ्या काही क्षेत्राने म्हणजे मोठ्या क्षेत्राने नाही पण सडाके पद्धतीचा काय काय ठिकाणी पाऊस पडू शकतो मध्यम स्वरूपाचा, त्यावरच तुम्हाला समाधान मानून पेरणी करावं लागेल. ज्या भागामध्ये ज्या भागामध्ये पेरणी झालेली आहे त्या भागामध्ये जर पाऊस तिथे तिथे सुद्धा पड काही ठिकाणी पडेल तिथं चांगलीच गोष्ट आहे, ती चांगलीच बाब आहे, आपल्या शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या पिकांना पुनर्जीवन मिळू शकते. पण अजून पंधरा तारखेच्या पर्यंत सुद्धा मोठ्या पावसाची अपेक्षा नाही. ज्या भागामध्ये पाऊस पडला आहे शेतकरी बंधूंनो त्या भागामध्ये तुम्ही थोडेफार ओलीवरच पेरणी करा, नंतर पेरणी करायचा का नाही तुमचा निर्णय आहे, पण ते तुम्ही मोठ्या पावसाची अपेक्षा धरू शकत नाहीत आता इथून पुढे, कारण पेरणीचा टाईम होत आलेला आहे आणि मोठाही पाऊस अजून पंधरा जुलैपर्यंत मोठ्या पाऊस नाही आहे, जी ओढे नाले वाहतील असा पाऊस. अजून तुम्ही म्हणता की पाऊस पडला की जे ओढे नाले वाहतील असा पाऊस नाही आहे. यामध्ये पंधरा किंवा अठरा तारखेपर्यंत सुद्धा ओढे नाले वाहतील पाऊस नाही. आणि किंबहुना त्याच्या पुढे एक अजून सांगतो की जे बावीस तारखेपासून पुढे म्हणजे बावीस जुलैपासून पुढे मोठ्या पावसाची शक्यता आपण सांगितलेली आहे. मग कदाचित त्याच्यामध्ये बावीस तारखेपासून पुढे खंडही पडू शकतो किंवा मोठाही पाऊस पडू शकतो, अशी स्थिती निर्माण होण्याची शक्यता पण आहे. त्यामध्ये दोन, एक तर मोठा पाऊस पडणार बावीस जुलैपासून पुढे मोठा पाऊस राज्यामध्ये येणार आपल्या मराठवाड्यासह मराठवाड्यामध्ये एक तर मराठवाड्यामध्ये परत अजून बावीस जुलैच्या बावीस जुलैच्या नंतर खंड पडण्याची शक्यता आहे. कारण कोकणामध्ये जे आहे ते कोकणामध्ये सतत झाले दीड दोन महिने झाले सतत पाऊस सुरू आहे कोकणामध्ये, अरबी समुद्रामधून अरबी समुद्रामधून येणाऱ्या पाऊस आहे आणि हे जर बंद झाली तर मराठवाड्यामधला सुद्धा पाऊसमान कमी होणार. म्हणजे मराठवाड्यामध्ये पहिला दीड महिने पाऊस नाही, त्याच्यामध्ये परत जर अजून कोणा इकडचा पाऊस जर बंद झाला तर मराठवाड्यामध्ये सुद्धा खंड पडणार आहे. त्यामध्ये मराठवाड्याची सुद्धा पेरणी होईल म्हणण्याची शक्यता सुद्धा नाही पूर्ण अशी ही परिस्थिती होऊ शकते. कदाचित कदाचित पाऊस सुद्धा येऊ शकतो जोरदार, ही दुय्यम स्थितीमध्ये आहे. अजून फायनल आपण सांगू शकत नाही त्यामध्ये, पण तुम्हाला एक पुढचा धोका कसा होऊ शकतो हे आपण सांगितलेलं आहे. तर माझ्या चॅनलला माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मराठवाड्याच्या काही भागामध्ये पेरणी कशामुळे झाली ते सुद्धा तुम्हाला सांगतो की जे पाच तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये काही भागामध्ये पाऊस पडला मेघगर्जनेसह पाच तारखेला, त्यामध्ये काही ठिकाणी माझ्या इथं तीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पाऊस पडला पाच तारखेला. इथे माझ्या पाव वीस वर्षापासून नोंद घेत आहे मी, यामध्ये पाच तारखेला तीस मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आणि त्याच्यानंतर बारा तारखेला मेघगर्जनेसह दुपारी दोन तीनच्या टायमामध्ये चाळीस मिलीमीटर पाऊस पडला. यामुळेच माझ्या भागामध्ये पेरणी झालेली आहे त्यामध्ये बारा तारखेला आणि पाच तारखेच्या पावसामध्ये. पण बारा तारखेला पाऊस पडलेला आणि पाच तारखेला पाऊस हा बऱ्याच भागामध्ये नाही की जे बारा आणि पा बारा तारखेचा जो पाऊस होता तो बारा तारखेचा पाऊस हा यवतमाळपासून यवतमाळपासून ह्या भागामध्ये असाच इकडे नगरकडे गेलेला होता. हा दुपारी बारा वाजल्यापासून सुरू झाला होता यवतमाळपासून, यवतमाळ, वाशिम, परभणीचा काही भाग आहे ह्यामध्ये सुद्धा काही गावं त्यांनी सोडून दिलेले होते, पण बऱ्यापैकी झालेलं होतं. त्यामुळे चाळीस मिलीमीटर तर काही ठिकाणी वीस मिलीमीटरपेक्षा पुढे तर साठ मिलीमीटरपर्यंत पाऊस पडलेला होता मेघगर्जनेसह. पण त्या पावसामध्ये काय झाले की स्थिती तुम्हाला सांगतो की त्यामध्ये जोरदार वारे होते, विजेचा विजेचं प्रमाण जास्त होतं. हा पाऊस अवकाळी स्वरूपामध्ये मोडत होता मोडत होता त्यामध्ये. तर त्या अगोदर जी पेरणी झालेली आहे बारा तारखेच्या अगोदर त्या काही शेतकऱ्यांचे सुद्धा तिथे बियाणे दबले ह्या पावसामुळे, इतकी मोठी मोठ्या प्रमाणामध्ये वादळ होते ह्या पावसामध्ये. आता पुढे सुद्धा काही भागा काही पाऊस पावसाची अपेक्षा होती की पाऊस येईल, पण सुद्धा जो काही भागामध्ये पाऊस सुद्धा पडलेला नव्हता, अशी परिस्थिती झालेली होती. तर ह्यामुळे काय झाले की माझ्या गावामध्ये जे पाहिलं तर एकूण नव्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आतापर्यंत, म्हणजेच जुलैमध्ये सॉरी जूनमध्ये जूनमध्ये एकूण एक जून ते तीस जूनपर्यंत नव्याण्णव मिलीमीटरपर्यंत नव्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद. त्यामध्ये बारा तारखेचा पाऊस वजा केला आणि पाच तारखेचा पाऊस वजा जर केला तर अत्यंत पाऊसमान कमी होतं, त्यामध्ये पेरणी योग्य सुद्धा पाऊस होत नाही. आणि दोन पाऊस जे आहेत त्यामध्ये पाच तारखेचा पाऊस आणि बारा तारखेचा पाऊस हा ह्या भागामध्ये पाऊस नाही. त्यामध्ये बीड बीडचा आणि परभणीचा जो दक्षिण भाग आहे त्यामध्ये हिंगोलीचा दक्षिण भाग, काही लातूरचा ह्या भागामध्ये हा पाऊस नसल्यामुळे इथे पेरणी झालेली नाही, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.